काही दिवसांपूर्वी एका नेत्याने औरंगजेबाबद्दल एक स्टेटमेंट दिलं आणि ते स्टेटमेंट हे त्या नेत्याचा बुद्ध्यांक होता आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी या स्टेटमेंटला प्रत्युत्तर दिलं. हा औरंगजेब हा भारताच्या बाहेरून भारतावर राज्य करण्यासाठी आला होता, त्याला भारतावर कब्जा मिळवायचा होता. पण गेल्या काही दिवसांपासून आपल्या महाराष्ट्रात या औरंगी प्रवृत्तीची माणसं दिसत आहेत. हा औरंगजेब तरी बाहेरून येऊन आपल्यावर अत्याचार करत होता, पण ही आपलीच माणसं आपल्याच माणसांवर अत्याचार करतायत. santosh deshmukh यांच्यावरच्या अत्याचाराचे काही दिवसांपूर्वी फोटोज आणि व्हिडिओ झाले. एवढा क्रूरपणा तो देखील आपल्याच माणसासाठी. या सर्वांना पाठीशी कोण घालतं तर ही नेते मंडळी. एका व्यक्तीची विटंबना केली जाते, त्याचे व्हिडिओज काढले जातात, व्हिडिओ कॉल करून हसलं जातं, त्याच्या चेहऱ्यावर लघवी केली जाते, पण ते सगळे गुन्हेगार हे मोकळे, त्यांना काही शिक्षा होत नाही. यांना पाठीशी घालतात हे नेते मंडळी. हे नेते मंडळी हे स्वराज्य म्हणतात, जनतेचं राज्य म्हणतात. मग तुम्ही देखील या स्वराज्याचे सरदारच की. तुम्हाला ही जबाबदारी दिली ती हे असलं करायला. या सर्व लोकांसाठी एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्या सैन्याला आदेश होता की तुम्ही कुठे मोहिमेला चालला तर कोणाच्या शेताला धक्का लागला नाही पाहिजे, जनतेच्या गवताच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही, असा त्यांचा आदेश होता. तुम्ही जाताना जर कोणाचं नुकसान झालंच तर त्याची भरपाई द्यायची, घोड्यांचं वैरण देखील स्वतःजवळ ठेवायचं आणि जर लागलं तर ते विकत घ्यायचं. जर एखादं आक्रमण झालं आणि त्या आक्रमणात शेतकऱ्याचं, बाजारपेठेचं नुकसान झालं तर त्याची भरपाई देखील छत्रपती द्यायचे. अहो एवढंच काय, पण स्वराज्यातलं एखादं सुकलेलं झाड असेल तर ते झाड देखील तोडण्याची परवानगी कोणालाच नव्हती. जर ते तोडायचं असेल तर त्या मालकाची परवानगी घ्यायची, त्याला मोबदला द्यायचा आणि मगच तोडायचं. एवढा जनतेचा विचार करणारा आपला राजा होता, पण त्याच्या मागे हे असली कृत्य चालली आहेत. बरं हे करतंय कोण तर स्वराज्य राखायची ज्यांची जबाबदारी आहे त्यांचीच माणसं. अहो हे स्वराज्य का निर्माण केलं? पूर्वीच लोकांवर अत्याचार होत होते, आया बहिणी सुरक्षित नव्हत्या, लुटमार होत होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. पण आता सध्याला काय होतंय? कुठे आहे माझं स्वराज्य? आता बदल हा सर्वसामान्य माणसाला करायचा आहे, तुमच्यावर ही जबाबदारी आहे. आता हे जेवढं सगळं चाललंय ना ते तुमच्या घरापर्यंत यायला वेळ नाही लागणार. त्यामुळे आता पुन्हा एकदा स्वराज्याचे सरदार निवडण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा या असल्या लोकांना घरचा रस्ता दाखवा.